अनेक वर्ष इन्कम टॅक्स मध्ये चपराशीची नोकरी करत असताना ज्यांनी घालवली, त्यांनी त्या माणसाने सेल टॅक्स मध्ये स्टेनोग्राफीची नोकरी करणाऱ्या विनायक राऊतला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारण्याची घोडचूक भविष्यामध्ये करू नका. आज तुमचाच जर पंचनामा करायचा झाला तर लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला एक वर्ष झालं, तीन एप्रिलला बरोबर एक वर्ष झालेलं आहे. ह्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नारायणराव तुम्ही किती वेळा राज्यसभेमध्ये तुमचं तोंड उघडलं तर झिरो. हा तुम्ही लोकसभेच्या पोर्टलवर जाऊन कोणी बघावं, निलेश राणेचं तर मी दाखवतच नाही, हे फक्त एकोणीस वेळा पाच वर्षामध्ये फक्त एकोणीस वेळा, मी एकशे बावीस वेळा, एकशे तेवीस वेळा. पण नारायणरावांचं मला सांगू इच्छितो मी की तुमचा आता जो डिबेटचा जो रेशो आहे तो या ठिकाणी झिरो दाखवते, झिरो. त्यामुळे वर्षभरात तुम्ही काय दिवे लावले राज्यसभेमध्ये जाऊन ते एकदा सांगा ना. तुमच्या विद्वान बुद्धिमत्तेला आधारित तुम्ही काय दिवे लावले ते पण एकदा सांगा. कोणता प्रश्न विचारला तो सांगा. रिफायनरीचा आज तुम्हाला कळवळायला येतोय, एक तरी प्रश्न रिफायनरीच्या संदर्भात त्या ठिकाणी एक शब्दाने तरी बोललाय तुम्ही? पण स्वतः मात्र अडाणी आणि दुसऱ्यांना शहाणपण शिकवण्याचं काम नारायणरावांनी सोडून द्यावं, कारण त्यांच्या विरोधी पक्ष नेते असताना मी खूप भरपूर जवळून काम केलेलं आहे. त्यांच्यासारखं वाङ्मय चौर्य हे मी कधी केलेलं नाहीये. विधानसभेचा विरोधी पक्ष नेतेपद भूषवत असताना जी अनेक पुस्तकं लिहिली, ती पुस्तकं लिहित असताना कोणाकडून चारोळ्या लिहून घ्यायच्या, कोणाकडून लेख लिहून घ्यायचे, कोणाकडून भाषण लिहून घेतले, नारायणराव मला चांगलं माहिती आहे का तुमच्याबरोबर मी राहत होतो. पण ठीक आहे, तुमच्या नावावर म्हणून तुम्ही लेखक म्हणून पसरवलाय, त्या लेखकाची इमेज कायम ठेवा आणि दुसऱ्याला हिनवण्याचा प्रयत्न करा. नाही तर आम्ही सुद्धा उघडलं पुस्तक तर आमच्याकडे खूप आहे, पण आम्हाला ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आहे, विचारावर ही लोकसभा लढवायची आहे. देशाचा विचार, राज्याचा विचार आणि मतदारसंघाचा विचार यावरच ह्या लोकसभेमध्ये आम्ही आमचं भाष्य करणार आहोत. म्हणूनच थोडं उत्तर द्यायला पाहिजे, नाही तर अगदीच वाटायला नको त्यांना आम्ही अडाणी आहोत म्हणून. म्हणून या ठिकाणी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. जवळजवळ दोन ते अडीच कोटी रुपयाचे कामगारांची देणी जी आहे ती देणी कामगार मागण्यासाठी न्यायालयामध्ये सुद्धा गेलेले आहेत, पण त्या क्रेडिट सोसायटीचं कारभार सुद्धा समर्थ कामगार संघटनेकडे होता. त्यामुळे जी जबाबदारी भारतीय कामगार सेनेची असेल असं जे म्हणतात त्यांनी समर्थ कामगार संघटनेची सुद्धा जबाबदारी होती की नाही ते सांगावं. पण मला समर्थ कामगार संघटनेला याच्यामध्ये दोषी पकडायचं नाही.
जी खंबाटा एव्हिएशन जी बंद पडली दोन हजार जवळजवळ नऊ पासून ती अत्यंत नुकसानीत चाललेली होती. मालकाने केलेलं दुर्लक्ष, मिसमॅनेजमेंट, आर्थिक बेशिस्तपणा मॅनेजमेंटचा, यामुळे खंबाटा युनियनवर आणि त्याचबरोबर की त्यावेळच्या काँग्रेस राजवटीमध्ये ग्राउंड हँडलिंगची पॉलिसी बनवण्यामध्ये केंद्र सरकारने जी घोडचूक केली त्याच्यामध्ये अनेक वेंडर्स आले आणि जो बिझनेस होता तो बिझनेस स्प्रेड झाला आणि त्यामुळे त्या खंबाटाचा जो आर्थिक डोलारा हा कोसळला आणि त्यामुळे त्यावेळेला सुद्धा अनेक अशा छोट्या छोट्या कंपन्या केंद्र शासनाच्या म्हणजे तत्कालीन केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे, काँग्रेस राजवटीच्या चुकीच्या धोरणामुळे ह्या संपूर्ण एव्हिएशन इंडस्ट्रीवर जो एक आघात झाला त्याचे परिणाम आजही होत आहेत. आणि आज सुद्धा जेट ज्या पद्धतीने एक संकटाला सामोरा कर्जाचा बोजा घेऊन एअर इंडिया सुद्धा मार्गक्रमण करत आहे. सरकारने सुद्धा एअर इंडियाला, सध्याच्या विद्यमान सरकारने सुद्धा एअर इंडियाला सक्षम आर्थिक सहकार्य करावं अशी मागणी आम्ही केलेली आहे. त्यामुळे आता पुनश्च एकदा एव्हिएशन पॉलिसीमध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम माननीय हवाई वाहतूक मंत्री सुरेश प्रभू यांनी हातात घेतलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एव्हिएशन इंडस्ट्री पुन्हा एकदा स्थिरस्थावर होईल अशी मला खात्री आहे. पण खंबाटाचं खंबाटाचं खापर फोडत असताना खंबाटामध्ये असलेल्या महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेने नेमकं काय केलं हे सुद्धा एकदा जाहीर होण्याची आवश्यकता आहे. ज्या निलेश राणेंच्या प्रत्येक आरोपाला उत्तर देण्याची मला आवश्यकता नाही, त्यांच्या बेताल वक्तव्याची तर आम्ही दखलच घेत नसतो. त्यांना फक्त ह्यांनी पैसे खाल्ले, त्यांनी पैसे खाल्ले, स्वतःच संपूर्ण काही राजकीय वाटचाल आहे ती अशाच गोड म्हणजे घोटाळ्यामध्ये, निष्क्रियतेमध्ये घालवलेल्या ह्या निलेश राणेंनी मला शिकवण्याचा शहाणपणा करू नये. कारण तुमच्या समोर सांगू इच्छितो की स्वतःच्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये एकही डीआरडीएची मीटिंग यांनी घेतलेली नव्हती की ज्याचा अध्यक्ष खासदार असतो. पाच वर्षात एकही घेतलेली नव्हती. पाच वर्षामध्ये मिळणारा खासदार निधीपैकी त्यांनी त्यांच्या कारकिर्दीतला दोन कोटी बत्तीस लक्ष रुपये हे मी वापरलेले आहेत, त्या माझ्या कारकिर्दीत वापरलेले आहेत. त्यामुळे स्वतः निष्क्रिय असणार, स्वतः कुठेतरी मस्तीमध्ये वावरणाऱ्या माणसाने मला शिकवण्याची आवश्यकता नाही. आम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करतो. खंबाटाचं प्रकरण सुद्धा विधानसभेमध्ये त्या ठिकाणी चौकशी करा अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि त्याचबरोबर केंद्रीय लेबर मिनिस्ट्रीची जी स्टँडिंग कमिटी आहे त्या कमिटीने सुद्धा खंबाटाची संपूर्ण चौकशी केलेली आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण चौकशीमध्ये मॅनेजमेंटचा निष्क्रियता, मालकाचा बेफिकीरपणा हा तिथे निदर्शनास आला आणि त्यामुळे खंबाटाला ह्या अशा पद्धतीने आपला कारभार थंड करावा लागला, हे सत्य आहे. पण हे सत्य असताना पुन्हा एकदा निलेश राणेंना सांगू इच्छितो की जर वेळ मिळाला आणि तुमचं जर पटत असेल तर आपल्या बंधुराजांशी बोला की जे जे बंधुराज समर्थ कामगार संघटनेचा कारभार करत होते, ॲग्रीमेंट खंबाटाची सही करत होते आणि सोसायटी सुद्धा ते चालवत होते की ज्या सोसायटीमध्ये आजही दोन ते अडीच कोटी रुपये कामगारांचं देणं आहे, याचं उत्तर द्यावं. आजच वर्तमान तीस तारखेला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर काल प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झालेली आहे. संगमेश्वर तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय शिवसेना, भाजप, रासप, रिपाई ह्या महाआघाडीच्या युतीने महायुतीच्या सभा काल पार पाडल्या आणि अत्यंत चांगला असा प्रतिसाद काल या आम्हाला आमच्या प्रचाराच्या दरम्यान आढळून आलेला आहे. लोकांचा उत्स्फूर्त असा सहभाग या संपूर्ण मतदानामध्ये राहील अशी मला खात्री आहे. खास करून आज एका विषयाचं स्पष्टीकरण करण्यासाठी मी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे की परवाच्या दिवशी दोन दिवसापूर्वी एक अपक्ष उमेदवार निलेश राणे यांनी माझ्यावर काही खंबाटाच्या कंपनीच्या अनुषंगाने आरोप केल्याचं माझ्या वाचनात आलेलं आहे. खंबाटा ही मुंबई एअरपोर्टवर आणि दिल्ली एअरपोर्टवर ग्राउंड हँडलिंग करणारी फार जुनी कंपनी आणि या कंपनीमध्ये साधारण तेवीसशे कामगार काम करत होते आणि अशा या ग्राउंड हँडलिंग कंपनी ही आम्ही शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेने डुबवली अशा पद्धतीचं आरोप एक निलेश राणे यांनी केल्याचं माझ्या ऐकिवात आलेलं आहे. फक्त एकच निलेश राणेंना आपल्या मार्फत मला सांगायचं आहे की खंबाटा युनियन खंबाटा युनिटमध्ये तीन युनियन होत्या, त्याच्यापैकी एक भारतीय कामगार सेना, दुसरी महाराष्ट्र समर्थ कामगार संघटना की ज्या संघटनेत ज्या युनियनचं नेतृत्व amdar nitesh rane हे करत होते आणि तिसरी युनियन होती ऑफिसर्स असोसिएशन, ही माननीय स्वर्गीय शरदराव हे चालवत होते. त्यामुळे दोन हजार दहाची ॲग्रीमेंट असेल, दोन हजार चौदाची ॲग्रीमेंट असेल, ह्या दोन्ही ॲग्रीमेंट जशा भारतीय कामगार सेनेने केल्या तसंच त्या ॲग्रीमेंटवर महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेच्या वतीने amdar nitesh rane यांनी सुद्धा सही केलेली आहे आणि असोसिएशनच्या ॲग्रीमेंटवर स्वर्गीय शरदराव यांची सुद्धा सही आहे. त्यामुळे खंबाटाचा आरोप केवळ भारतीय कामगार सेनेवर लावत असताना महाराष्ट्र समर्थ कामगार संघटना ही सुद्धा अनरेकग्नाइज युनियन जी होती त्यांची सुद्धा जबाबदारी त्यावेळेला होतीच. त्याचबरोबर खंबाटाचे एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही पूर्णपणे महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेकडे होती.